त्याच्या शेजारी जे आहे पलीकडच्या बाजूला त्याने वा- वाऱ्याची दिशा कळते. त्याच्या खाली जो आहे तो रेनगेज मीटर आहे, म्हणजे पाऊस झाल्यानंतरचा त्याची जी मेजरमेंट आहे, किती पाऊस झाला ते त्यातून कळत आहे. ते खाली आल्यानंतर आडवा जो आहे तो सोलर पॅनल आहे आणि त्याच्या शेजारी जो आहे तो अं, लक्स मीटर आहे. म्हणजे सूर्याचं इंटेन्सिटी किती आहे ती त्याच्यातून कळते. आणि तो खाली जो आहे तो ट्रान्समीटर आहे, म्हणजे ह्याची सगळी माहिती जी आहे त्यात कलेक्ट होती आणि ते सॅटेलाइट थ्रू आपल्यापर्यंत पोहोचते.
ते मगाशी इंटरनेटचा कोणी विषय काढला त्यात आहे सगळं सिम कार्ड त्याच्यामध्ये.
त्यात आहे. हे सिम कार्ड पण त्यातच असतं आणि ते सगळं जे चालतं कंट्रोल पॅनल तो सोलर वरती चालतो. त्यात बॅटरी पण आहे, ती ऑटोमॅटिक चार्ज होती आणि ते ऑटोमॅटिक चालू बंद होतं. त्याच्या खाली जे तुम्हाला दिसतंय तिथे खाली अशी आडवी एक ही आलेली आहे, ती काय लीफ वेटनेस मीटर एक आहे त्याच्यामध्ये. आणि तो उभं जो आहे तो सेन्सर आहे की त्यातून आपल्याला व्हीपीडी कळते, वाऱ्यातील टेम्परेचर कळतं त्याच्यामधून. आणि खाली आलेली जी पाईप तुम्हाला दिसतीये हे तीन व्हीपीडी म्हणजे वेपर प्रेशर डिफिशियन्सी जी असते, म्हणजे आपण ज्या वेळेस खतं देतो ती कोणत्या टायमिंगला दिली पाहिजेत, जर ती तेव्हा ती अपटेक होतील, हे आपल्याला त्यातून कळतं.
व्हीपीडी म्हणजे काय सांगणार? व्हीपीडी म्हटल्यावर?
त्याची एक रेंज दिलेली आहे one point five to two point फाईव्हच्या मध्ये जर समजा त्याचा रेशो असेल त्यावेळेस जर खतं दिली तर ती शंभर टक्के तुमच्या अं, पिकाला ती लागू होत- होऊ शकतात किंवा त्याचा अपटेक होऊ शकतो. त्याच्यानंतर ही खाली आलेली पाईप जी आहे ते तुम्हाला तीन सेन्सर दिसत आहेत. एक जो सेन्सर आहे कडेचा तो सात इंचांवरती बसलेला आहे, त्याच्या शेजारचा जो सेन्सर आहे तो चौदा इंचांवरती बसलेला आहे, जो बेस रूटला म्हणजे पाणी जिथं लीच आउट होतं तिथं. आणि हा अलीकडचा जो सेन्सर आहे तो सॉइल टेम्परेचर सेन्सर आहे. सॉइल टेम्परेचर आपल्याला त्यातून कळतं, म्हणजे जे अलर्ट्स येतात आपल्याला मोबाईलवरती ते इथून येतात की तुमच्या प्रायमरी सेन्सरला किती मॉइश्चर आहे आणि सेकंड सेकंडरी सेन्सरला किती मॉइश्चर आहे हे आपल्याला इथून कळतं. मग जसे शेतकऱ्यांना अलर्ट येतात याच्यावरनं त्याप्रमाणे आपले शेतकरी ते पाणी देतात. आता पाणी पाणी देण्याचं प्रमाण इतकं कमी झालंय की लोक पाच पाच सहा सहा दिवसाला फक्त तीन तीन तासच पाणी सोडतायत. म्हणजे आपण टायमिंग येतं याच्या थ्रू की आज तुम्हाला एवढे एवढे लिटर पाणी सोडायचं आहे की अं, आणि तीन तास चाळीस मिनिट किंवा तीन तास वीस मिनिटच पाणी तुम्हाला सोडायचं आहे. हे जर कंटिन्यू फॉलो केलं तर रिझल्ट अगदी भरपूर चांगले मिळालेत लोकांना आणि पाण्याचा वापरही भरपूर कमी, पन्नास टक्केपेक्षा कमी वापर झालेला आहे पाण्याचा. आता हे वेदर स्टेशन जे आहे ते आपल्याला अलर्ट्स देतं कशाचे, कीड रोगाचे किंवा हवामानाचे, सगळ्याचे अंदाज आपल्याला तो वर्तवतं. पण याच्या बरोबरीने आपण काय करतोय की कीड रोगाचा जर अलर्ट आला तर कीड रोग आपल्याला अख्ख्या रानामध्ये फिरण्याची गरज नाही. ह्याच्यासाठी आपण सॅटेलाइट मॅपिंग केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी.